नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. हे एकदम मोठं वांगं घेतलेलं आहे, ते मी असं मधून कट करून घेतलं आहे, कारण समजा एखादी कीड वगैरे असेल तर आपल्याला समजतं, म्हणून मी आता हे असं चारी बाजूने चार तुकडे केलेले आहेत मधोमध, आणि ते आता मी भाजून घेते गॅसवरती. आपण आता वांगं भाजत ठेवलेलं आहे, तर गॅस स्लोच करते, म्हणजे व्यवस्थित आतून पण व्यवस्थित भाजलं जाईल. पूर्ण असं चारी बाजूला फिरून फिरून भाजायचं. आधी एका साईडला भाजायचं, नंतर दुसऱ्या साईडला असं असं करून चारी बाजूने पूर्ण भाजून घ्यायचे. वांगं भाजेपर्यंत आपण आता कांदा चिरून घेऊया. तर मी हे आता 4 कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेते. 4 कांदे घेतलेत म्हणजे जरा भाजी जास्त होते, म्हणून मी आता हे 4 कांदे घेतलेले आहेत. तर हे बघा, आपले सर्व आता कांदे चिरून झालेले आहेत आणि वांगं पण पूर्ण व्यवस्थित भाजलेलं आहे. ते मी आता काढून घेते प्लेटमध्ये. आता हे वांगं पूर्ण थंड झालं की नंतर त्याची सालं आहेत ना, ती सर्व काढून घ्यायची आहेत. ह्या मिरच्या घेतल्यात मी, त्या 11 आहेत मिरच्या, त्या घेतलेल्या आहेत. त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि बारीक चिरून घ्यायच्या. बघा, अशा बारीक मिरच्या आपण चिरून घ्यायच्या. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये आता मिरच्या घालायच्या. मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे, म्हणजे त्या तिखट लागत नाही. गॅस मोठा करूनच भाजायचा, म्हणजे त्या पटकन भाजल्या जातात. मिरच्या भाजलेल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये आता पॅनमध्ये कांदा घालते. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
आता चवीनुसार मी आता हे अर्धा चमचा मीठ घालते. जसं वांगं जसं असेल ना तसं अंदाजाने मीठ घालायचं. आता हे कांदा भाजेपर्यंत मी आता हे वांगं सोलून घेते. मी आता हे वांगं सोलून घेतलं आहे. असं व्यवस्थित सोलून घ्यायचं. आणि असं परत व्यवस्थित नंतर सोलून झाल्यावर व्यवस्थित हाताने असं स्मॅश करून घ्यायचं, व्यवस्थित असं चिरडून घ्यायचं. आता हे व्यवस्थित असं मी हाताने स्मॅश करून घेतलेलं आहे. ते आपण आता पॅनमध्ये घालूया. कांदा पण भाजलेला आहे. आता व्यवस्थित आपण हे वांगं त्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. हे खोबरं मी कातून घेतले ते त्याच्यामध्ये घालते. आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे आता आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. खोबरं आणि कोथिंबीर घातली ते. खूप छान होतं. असं भरीत केलं ना, असं भरीत तुम्ही पण करून बघा, खूप छान होतं. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.
2-3 मिनटं झाकण लावून ठेवायचं, मग खोबरं खराब होत नाही घातलेलं, व्यवस्थित खोबरं शिजतं. अशा प्रकारे तुम्ही भरीत करून बघा, 2 चपात्या तुम्ही जास्तच खाल. बघा, असं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तर आता हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. खूप छान लागतं. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.